अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या भूमिकेने अन्यायग्रस्त महिलेला न्याय, राष्ट्रीय अध्यक्षांनी केला कार्यकर्त्यांचा गौरव. सोलापूर प्रतिनिधी. सोलापूर येथील आसामा शेख या महिलेला न्याय मिळवून देण्यासाठी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीने पुढाकार घेत ठिय्या आंदोलन छेडले. समितीच्या ठाम भूमिकेमुळे पोलीस प्रशासनाला आरोपी विरुद्ध कारवाई करावी लागली आणि अखेर संबंधित आरोपीला अटक करण्यात आली. या आंदोलनाचे नेतृत्व सोलापूर जिल्हाध्यक्ष मुश्ताक भाई यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाध्यक्षा सविता ताई भोसले, शहर जिल्हाध्यक्ष मुमताज शेख तसेच अन्य महिला पदाधिकाऱ्यांनी केले. आसामा शेख यांना न्याय मिळालाच पाहिजे या निर्धाराने महिलांनी सोलापूर पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या आंदोलन केले. त्यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे अखेर पोलीस प्रशासनाने एफ I R दाखल करून आरोपीला अटक केली. या घटनेची माहिती मिळताच समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष व स्वातंत्र्य सैनिक प्रदीप पाटील खंडापूरकर बाबा यांनी तात्काळ सोलापूरला भेट देऊन सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला. त्यांनी महिला पदाधिकाऱ्यांच्या धाडसाचे आणि संघटित लढ्याचे कौतुक करत सांगितले की समिती नेहमीच अन्यायग्रस्तांच्या पाठीशी उभी राहील. या कार्यक्रमावेळी लातूर शहर जिल्हाध्यक्ष नागेश जाधव उपस्थित होते. समितीच्या या कार्यवाहीमुळे सोलापूर परिसरात संघटनेच्या कार्यकर्त्यांचे कौतुक होत असून अन्यायाविरुद्ध लढ्याचा नवा संदेश या आंदोलनातून दिला गेला आहे.